देतेत काही कमी जास्त होते काही.
मग आता काही बदल घडवायचा का यावेळेस?
बदल घडण्यासाठी तर मग हे असं उभं केली ना फळी.
मंडळी नमस्कार. आज आपण किल्ले धारूर तालुक्यातील मैंदवाडी या गावामध्ये आहोत. या ठिकाणी सेवा सहकारी सोसायटीची निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी प्रचाराला प्रारंभ झाला आहे. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब परिवर्तन पॅनल या ठिकाणी या पॅनलचे उमेदवार उभे आहेत आणि हे कुठल्या विकासाचं विजन घेऊन या गावासाठी उभे आहेत आणि काय परिवर्तन घडवणार आहेत, आपण गावकऱ्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. नाव सांगा.
श्यामू पंढरी मैंद. श्यामू पंढरी मैंद.
बरं, या ठिकाणी या अगोदर सोसायटी कोणाच्या ताब्यात होती आणि या ठिकाणची काय आज हे आपलं पॅनल उभा राहिला आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
काय मत आहे, काय कामच विकासाची झालेली नाहीत, रस्त्याचं नाही, पाण्याचं नाही, अशी कुठली कामच झालेली नाही.
हे जे पॅनल उभा केला आहे आजचा, याच्यातील जे उमेदवार आहेत हे आपल्याला कामासाठी सक्षम वाटतात का? त्यांच्याकडून कामे होतील का?
अपेक्षा म्हणजे आता काम करून घ्यावा, केलीच पाहिजेत असं एक म्हणणं आहे.
बरोबर. ते पॅनल जे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे परिवर्तन पॅनल आहे यांना कशा प्रकारे प्रतिसाद मिळेल गावकऱ्यांचा?
बऱ्यापैकी मिळेल.
नाव सांगा.
भास्कर शंकर मैन.
काय समस्या आहेत आपल्या गावातील आणि सोसायटीच्या माध्यमातून या अगोदर राशन वगैरे वाटप होतं का वेळच्या वेळेला, किंवा जे काही आपल्याकडे नागरिक येत होते त्यांना चांगल्या प्रकारे वागणूक दिली जात होती का दुकानदाराकडून?
देतेत काही कमी जास्त होते काही.
मग आता काही बदल घडवायचा का यावेळेस?
बदल घडण्यासाठी तर मग हे असं उभं केली ना फळी.
नाव सांगा.
महादेव बजरंग महिंद.
आज आपल्या इथं सोसायटी निवडणूक लागलेली आहे आणि कशा प्रकारे या पॅनलला प्रतिसाद मिळत आहे आणि या अगोदरचा कार्यकाळ कसा होता?
या अगोदरचा चांगला होता कार्यकाळ. आता ही काय करते पुढंच भवितव्य असं आहे ते.
बरं
पुढचं भविष्य काय सांगता येते.
बरं. आता कोण आहे इथं चेअरमन पदासाठी मुख्य कोण आहे?
मुख्य चेअरमन पदासाठी काय ठरलेलं नाही आमच्या देखत बाबा, मग त्यांची त्यांना माहिती, त्यांना 9 जणांनी त्या 11 जणांनी हो ना, मग आमच्या देखत ठरलंच नाही कोण होणार आहे तर काय सांगायचं, असं आहे ते.
बरं बरं. नाव सांगा मामा.
शेषराव पांडुरंग मैन.
बरं, काय बदल घडवायच्या वेळेस?
काय बदल चाललं हे बरंच म्हणायचं आणि काय घडवायचे
राशन वेळच्या वेळेला भेटायचे का याच्या अगोदर?
हो हो भेटतंय ना.
हां, ह्याच्यावर पूर्वी भेटायचे, आता निवडणूक लागली, आता कोणा कोणा अपेक्षित आपल्याला?
आता ह्याचं काय, आता बघू काय होईल ती.
नाव सांगा आपलं.
अशोक मैन.
बरं, आपली सोसायटी किती मेंबरची आहे?
11 मेंबरची, 13 मेंबरची, परंतु दोन आता 11 मेंबरची चालू आहे.
13 मेंबरची आहे.
दोन जागा रिक्त आहेत, त्या जागा आपल्या गावात नाहीतच. तर 10-11 मेंबरची निवडणूक, हा 11 मेंबरची निवडणूक चालू आहे.
पण 11 मेंबर आहे. कोण आहे त्यातील मुख्य जे की निवडणूक लढवत आहेत आणि जनतेने का त्यांना विश्वास टाकावा त्यांच्यावर?
याच्यामध्ये रावसाहेब भगवान मैंद आणि आकाश बंडू मैंद हे दोघं पॅनल प्रमुख म्हणून पुढे येऊन परिवर्तन घडवण्याच्या दृष्टीनं गावच्या कुठंतरी विकासावर बोलण्यासाठी किंवा विकासाचा मुद्दा विजन घेऊन मैंदवाडी या गावामध्ये जागृती करण्यासाठी पुढे आलेले आहेत.
बरं, त्यांच्याकडून काय बदल होणार असं आपल्याला वाटतंय का?
नक्कीच बदल घडल असं वाटतंय.
कसा प्रतिसाद आहे त्यांना मतदारांचा?
मतदारांचा चांगल्या प्रकारे त्यांना प्रतिसाद आहे. मतदार सुज्ञ आणि जागृत आहे, सर्व काही जाणून समजून आहे.
या अगोदर जे चेअरमन होते त्यांच्याकडून काय चुका झालेल्या आहेत का?
यावर अगोदरच्या चेअरमनच्या चुका, चेअरमनच्या पदामध्ये असं काही विशेष लाभाचं पद ते नाही आहे कुठल्याच प्रकारे. ते चेअरमन चुकाचा विषय नाही.
म्हणजे वेळच्या वेळेला राशन वाटणे किंवा सोसायटी हां नाही का इथं?
राशन चेअरमनकडे नाहीच, निर्वाचित चेअरमनकडे राशन नाही आहे. राशन हे दुकान हे प्रायव्हेट आहे, प्रायव्हेट आहे, त्याच्यामुळे राशनचा विषय नाही.
प्रायव्हेट केले. बरोबर.
चेअरमन पद हे मानाचं पद आहे, ते बसून जिकडे तिकडे व्हायला पाहिजे होतं, परंतु काही माणसांच्या स्वार्थीपणामुळं म्हणा किंवा कशामुळं म्हणा की ते नाही म्हणले किंवा बसून शक्य नाही, मग लोकशाही मार्गाने लढाय, तर लोकशाही मार्गाने कुठंतरी त्यांना पर्याय द्यायचा गावच्या सामान्य लोकांना म्हणून दोघांनी या पॅनल टाकलेला आहे.
बरं बरं. या ठिकाणी अजून भरपूर ग्रामस्थ आहेत. आपली सोसायटीची निवडणूक लागली आणि कशा प्रकारे या पॅनलला प्रतिसाद आहे गावकऱ्यांचा?
चांगला परिषद आहे एकदम. या बऱ्याच दिवसापासून इलेक्शनच लावलं नव्हतं. खूप दिवसापासून या म्हणजे सध्या अडचणीत होते लोक की वरच्यावरच करायचं, दारूमध्ये बसायचं, तिथल्या लोकांनी तिथं ठरवायचं आणि तिथंच चेअरमन गुलाल लिहून गावात यायचं.
बर
ही पद्धत पहिल्यापासून चालू होती.
म्हणजे मतदारांचा अधिकार त्यांना द्यायचा नाही, परस्पर हे करायचं.
म्हणून आता आम्ही हां म्हणजे गोरगरिबापर्यंत पोहोचायचंच नाही आणि गोरगरिबाला सांगायचं काल कोण झाला हे चेअरमन झाला, पहिला कोण झाला तो चेअरमन झाला.
बर बर
ह्याच पद्धतीमध्ये अशी चेअरमनकी चालू होती. म्हणून आम्ही आता सध्या तळागाळापर्यंत गोरगरिबापर्यंत पोहोचून त्यांना काय सुविधा लागतात ज्या आपल्या सोसायटीकडून निघणार आहेत त्याचा आम्ही पाठपुरावा करणार आहे
यांनी या ठिकाणी पॅनल उभा केल्यामुळे जनतेला त्यांचा हक्क मिळाला असं आपल्याला म्हणायचं आहे.
असं म्हणायचं. हां, याच्यातच म्हणजे आज गोरगरिबापर्यंत तर हक्कच मिळाला ना त्या लोकांना किंवा आपण आता चांगल्या प्रकारे काहीतरी करून दाखवू आणि त्यांचं काहीतरी कुठंतरी राशनचं म्हणा देतो, अंगठाच लागला नाही कुणाला, कधी मिळालं नाही, कधी कुणाला सांगितलं नाही, कधी कुणाच्या मध्ये आले नाहीत, मग पर्याय व्यवस्था तरी ह्यांनी काढायला पाहिजे होते, ती सुद्धा करत नाहीत. तेच पुढारी, तेच काम, तेच सारखं तोच विषय, तोच एकच की तेच पुढारी, तेच गावाचा विकास, फक्त मग गरिबापर्यंत पोहोचायचं कामच केलं नाही त्यांनी आतापर्यंत. म्हणून करताना आम्ही ही पॅनल उभा करून आता हे सध्या जनतेपर्यंत पोहोचून आम्ही त्यांचा खरोखरच आता हे गोरगरिबापर्यंत पोहोचू असा आमचा विश्वास आहे.
अंगठा लागत नाही त्यांनी देतच नाही.
काय अडचणी येत होत्या आपल्याला?
काय नाही लागत अंगठा.
अंगठा अंगठा लागत नव्हता का? हां हां
अंगठा लागत नाही ना आम्हाला कोपन बी आम्ही विकत आणून खातो.
बर.
बाजारात आणतो तिथं. हो.
धारूर तालुक्यातील मैंदवाडी येथे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब परिवर्तन पॅनल, या पॅनलकडून या गावामध्ये एक प्रकारे परिवर्तन घडवण्याचं काम झालं असं आपल्याला नागरिकाकडून सांगण्यात येतं. कारण या ठिकाणी आपल्या गावातील जे काही निवडणूक आहे ही गावकऱ्यांच्या परस्पर धारूरमध्ये ठरवलं जायचं आणि गावकऱ्यांना त्यांचा मताचा अधिकार देखील देखील दिला जात नव्हता. त्याची काही लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम या ठिकाणी होत होतं. मात्र या ठिकाणी या परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आज निवडणूक लढवली जात आहे आणि गावकऱ्यांना त्यांचा हक्क बजावण्यासाठी त्यांना अधिकार दिला जात आहे. इतरही काही ग्रामस्थ आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. भाऊ, नाव सांगा.
माझं शिरपती मैन, शिरपती
हां हां कोण होते चेअरमन याच्या अगोदर आपल्या गावचे?
चेअरमन नारायण वामन मैन.
बरं, आता एकूण किती पॅनल गावामध्ये उभे आहेत निवडणुकीसाठी? एक का दोन आहेत? तीन आहेत.
दोन.
दोन उभे आहेत. तर काय समोरच्या जे काय काम आहेत आणि यांचे काय काम वाटतं आपल्याला?
काम.
कामं कोणाच चांगलं, कोण चांगलं वाटतं आपल्याला जे निवडून द्यायसारखे?
निवडून द्यायसारखं रावसा भगवान मैन.
बरं.
हो.
त्यांच्याकडून गावकऱ्यांचे काम होतील का?
होते ना.
एक मनमिळाऊ स्वभाव का त्यांचा गावकऱ्यासोबत?
हो, आहे ना.
म्हणजे ह्यावेळेस बदल घडणार?
हो, घडवावंच लागलं, लय अति व्हायला लागलो गावावर. हो, त्याच्यामुळे घडवावं लागते आणि काय करा.
नाव सांगा.
राजाराम धोंडीबा मैन.
बरं, आपण एक गावचे मुख्य प्रश्न घेऊ सर्वच. गावामध्ये कुठले कुठले प्रश्न आहेत मार्गी न लागले लागले नाहीत आणि सोसायटीचे असतील, सोसायटीचे अधिकार आहेत आपल्याला प्रत्येक नागरिकाला की सोसायटीतून कुठल्या कुठल्या योजना घ्यायच्या, ह्या योजना आपल्याला मिळाल्यात का? किंवा गावामध्ये पाण्याची व्यवस्थित सुविधा आहे का, रस्ते आहेत का?
पाण्याची व्यवस्था, पाण्याचं जर झालं तर तुम्हाला तो महाराष्ट्र राज्याच्या समजा हातात आहे, ही ग्राम सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक आहे, बरं का? आता त्यांचा ना आपला काय समजा इतका संबंध येत नाही. ते विधानसभा, लोकसभा अशी आहे. हे जे आहे का नाही, हे आपली गावगाड्याची निवडणूक आहे. आणि या गावगाड्याच्या निवडणुकीमध्ये पहिल्याचा काय बा आपल्याला काही समजा काही पसंत न पडल्यामुळं ह्यो <clears throat> Gopinath Munde साहेब ग्राम परिवर्तन पॅनेल आम्ही उभा केलेला आहे. ह्याला चांगला प्रतिसाद आहे गावातून आणि भरभरून लोक या पॅनेलला प्रतिसाद देऊन निवडणूक जवळ लढणार आहेत.
आपल्यासोबत चेअरमन पदाचे उमेदवार आहेत. भाऊ, परिचय द्या आपला.
नाव सांगा.
रावसाहेब भगवान मैंद.
बरं, काय बदल घडवायचा आहे आणि कशा प्रकारे जनतेची आपण समस्या सोडणार आहात चेअरमन झाल्यानंतर?
हा, काय जनतेचं असेल ते आपण सोडवू शकतो ना.
चेअरमन पदाचे
चेअरमन पदाचे उमेदवार आहेत. काय अडचण असेल काय समजून घेऊ, त्यांच्या काहीतरी सोडवणी करू, त्यांचं समजून घेऊ.
बरं.
हो.
या अगोदर काही ग्रामस्थ तक्रारी आहेत की त्यांना राशन अंगठे लागत नाही, त्यांना राशन वेळेवर दिले जात नाही, तर कशा प्रकारे आपण तहसीलकडे पाठपुरावा करणार आहात?
बरोबर आहे, पण ते राशन जे आहे ते आपल्या सोसायटीमधून नाही, ते त्यांचं प्रायव्हेट आहे, त्याच्यात आपण काही बोलू शकत नाही.
बरोबर.
हां, सोसायटीमधून जे असेल ते आपण बघून घेऊ.
कुठले काम आपण करणार?
कोणची कोणची जे कामं निघतील ते करू शकतो ना. हो.
भाऊ, नाव सांगा आपलं.
रामभाऊ पाटील
कशा प्रकारे आपला जनतेचा प्रतिसाद आहे आणि जनतेच्या कामासाठी आपण कशा प्रकारे प्रयत्न करणार आहात?
जनते कामासाठी ह्यांनी जे आधी जे केले आम्हाला कुठलंच भगवान भगवान म्हणून आम्हाला ह्याच्यामध्ये यावं लागलं, नाही तर आम्हाला ह्याच्यात यायचा काही छंद नाही. पण ह्यांनी जे आधी जे काही कामं जे केले, जे गावात जे बोगस चालले सगळं, त्याचा कुठलाच निटोबा नाही. ते कुठलंच भगवान म्हणून आम्हाला ह्याच्यात यावं लागलं.
म्हणजे आपण एक जनतेमधलेच एक सहकारी, आपण सर्व सामान्य म्हणून एक या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहात आणि सामान्यासोबतच सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहात.
हो, सर्वसामान्यासाठीच आपण कटिबद्ध आहे.
एकूण किती मतदार आहेत आपल्या इथं?
11.
उमेदवार आहेत 11, तर मतदार किती आहेत सगळे?
मतदान 300.
300 मतदान आहे. तर किती मतदारांची आपल्याला अपेक्षा आहे, किती मतदान पडणार आपल्याला 300 पैकी?
300 पैकी 50 तर माहीतच आहे.
बरं.
250 मतदान असेल, तर 250 पैकी आपल्याला 150-175 मतदान पडेल अशी अपेक्षा आहे.
म्हणजे विजय कायम आपल्याला विश्वास आहे.
हो, विजय आपला होईल असा विश्वास आहे किंवा लोकांनी त्यांचा आता ओळखून
विजय निश्चित होईल. हा, विजय हे मात्र निश्चित होईल, ह्याचं ठाम मत आहे आमचं की विजय निश्चित. हो.
आपल्या सोबत तरुण आहेत, नाव सांगा आपलं.
आकाश बंडू मैंद.
बरं, हे जे काही सर लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब ग्राम परिवर्तन पॅनल आहे, आपण या ठिकाणी 11 सदस्यासाठी निवडणूक लढत आहात. कशा प्रकारे गावकऱ्यांचा प्रतिसाद आहे आणि कुठले कुठले प्रश्न आपण पुढील काळामध्ये मार्गी लावणार आहात?
जे जे सोसायटीमध्ये प्रश्न असतील ते ते सोसायटी मार्फत आम्ही मिटवणार आहेत लोकांचे. आणि आतापर्यंत लोकांना ही सोसायटीची निवडणूक म्हणून माहीतच नव्हती, ती आम्ही लोकांना दाखवण्यात येणार आहे. सोसायटी ही निवडणूक आम्ही केली आहे.
किती वर्षानंतर ही निवडणूक होते आपल्या गावामध्ये?
आता सोसायटीची निवडणूक 9 वर्ष झाली सोसायटी निवडणूक लागली नव्हती. सोसायटीची निवडणूक ही 5 वर्षाला व्हायच पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
जे काही प्रायव्हेट दुकान आहेत या गावामध्ये, कशा प्रकारे त्यांना माल गावकऱ्यांना पुरवला जातो का, किंवा मग त्याच्यावर आपण कशा प्रकारे त्यांना कशा प्रकारे सांगणार आहात किंवा गावकऱ्यांचा माल व्यवस्थित वाटा, काय बदल घडणार आहे?
आम्हाला जे सांगणं होईल ते सांगणारच आहेत आम्ही. माल कसा द्या, काय द्या, ते आम्ही करणारच आहेत आणि लोकांना सांगणारच आहेत. आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे, जनशक्तीचा विजय होणारच आहे हे निश्चित आहे. विजय हे 100% होणारच आमच्या पॅनलचा. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब ग्राम परिवर्तन पॅनल यांचा विजय 101% होणार म्हणजे होणारच.
आपण किल्ले धारूर तालुक्यातील मैंदवाडी या ठिकाणी होतो आणि स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब ग्राम परिवर्तन पॅनलच्या वतीने या ठिकाणी निवडणूक लढवली जात आहे आणि गावकऱ्यांचा भरपूर प्रमाणात त्यांना प्रतिसाद मिळत आहे. गोवर्धन बडे, SP Marathi, किल्ले धारूर, बीड.